बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दोन डॉक्टर दहा वर्षांपासून गैरहजर आहेत. अनेक शासकीय रुग्णालयात ही परिस्थिती आहे. सामान्य जनतेत प्रबोधनाची गरज आहे तरच असले प्रकार होणार नाही. तसंच नव्या मेडिकल ऑफिसरची नेमणूक कोल्हापूरला होऊन होते, मात्र या नेमणुकीसाठी पैशांची मागणी होत असल्याचा गंभीर आरोप डॉक्टर परुळेकर यांनी केला. यासाठी इथल्या लोकप्रतिनिधींचं लक्ष हवं. राजकीय इच्छाशक्ती असल्यास डॉक्टर ओसंडून वाहतील, एवढे डॉक्टर जिल्ह्यात येतील असं विधान त्यांनी केलं आहे. पाहूयात.
दोन सर्जन आहेत. आधी ॲनेस्थेटिस्ट नव्हते, भूलतज्ञ नाहीत, भूलतज्ञ नाहीत असं म्हटलं जायचं. मग आता कुडाळच्या महिला बाल रुग्णालयातून दोन मॅडम आहेत ॲनेस्थेटिस्ट, त्या आठवड्यातून तीन तीन दिवस असं इथे सेवा बजावतात असं सांगण्यात तरी येतं. मग का होत नाहीत मोठमोठ्या सर्जरी? फक्तच हर्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स आणि सर्कमसिजन या अगदी बेसिक ज्या सर्जरी आहेत तेवढ्याच होत आहेत. पोटाच्या गंभीर शस्त्रक्रिया का होत नाहीत याचं पुन्हा कारण आहे की इथे इंटेन्सिव्ह केअर नाही आहे. ते जर असतं तर जे सर्जन आहेत ते चांगले सर्जन आहेत आणि ते मोठमोठ्या सर्जरीज पण करतील, पण त्यांना सर्जरी केल्यानंतर जे अतिदक्षता विभाग पाहिजे तो नाही आहे. तीच कथा ऑर्थोपेडिक सर्जनची आहे. इथे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, ॲनेस्थेटिस्ट येत आहेत, पण मोठ्या ऑर्थोपेडिक सर्जरी होत नाहीत, कारण ते सी आर्म नावाचं जे एक ऑर्थोपेडिकला लागणारं इक्विपमेंट आहे ते नाही आहे. ते आणता येईल, पण मग ऑपरेशन केल्यावर अतिदक्षता विभाग लागतो, तो आहे का? नाही. आणि तो असला म्हणजे तो नावाला तुम्ही एसीबीसी लावून दोन व्हेंटिलेटर आणून दाखवाल आहे म्हणून, तसं नाही चालत. कुठल्याही अतिदक्षता विभागाचा आत्मा हा एम डी इंटरनल मेडि मेडिसिन म्हणजे फिजिशियन डॉक्टर असतो. गेला बाजार ॲनेस्थेटिस्ट पूर्ण वेळ ज्याने आयसीयूत काम केलंय, ज्याला इंटेन्सिव्हिस्ट म्हणतात, तशा पद्धतीचे डॉक्टर पाहिजेत. ते नसतील तर नुसता दिखावा करून तुम्ही बोल्यावर उभं नाही राहू शकत. आतमध्ये काहीतरी पाहिजे ना. मग अतिदक्षता विभागासाठी डॉक्टर चांगले पाहिजेत आणि इक्विपमेंट्स पाहिजेत आणि इन्स्ट्रुमेंट्स वगैरे लागणारी पाहिजेत, मग तिथे कार्यरत होतात. हे काहीच नाही आहे. आणि खरोखर म्हणजे हे बोलू नये, पण सामान्य रुग्णांचे हाल कुत्रा खात नाही. ते जे काही सय्यद नावाचं कपल आहे किंवा असं नावासकटही नको, अनेक हॉस्पिटलमध्ये तुम्हाला हे दिसेल, ज्याला त्या टर्ममध्ये म्हणतात ॲब्स्कॉन्डिंग.
मग ॲब्सकॉन्ड असलेली लोक, काय काय ठिकाणी तर असा विनोद आहे, ॲब्सकॉन्ड झालेला डॉक्टर त्या हॉस्पिटलच्या समोरच त्याचं हॉस्पिटल असतं. ते हा जो सगळा गैरव्यवहार आहे हा कसा आहे आणि का आहे? कारण सामान्य जनतेमध्ये प्रबोधन नाही आहे की हे आमचं हॉस्पिटल आहे आणि इथे असं का? हे जेव्हा लोक प्रश्न विचारायला लागतील तेव्हा बघा काय होतं, तेव्हा असले प्रकार होणार नाहीत. आजही इतके प्रश्न असताना, इतक्या अडचणी असताना जेव्हा नव्या मेडिकल ऑफिसरला अपॉइंटमेंट द्यायची वेळ येते ती थ्रू कोल्हापूर होते. कोल्हापूरला डेप्युटी डायरेक्टर ऑफिस आहे. मी कोणावर गंभीर आरोप लगेच करत नाही. असं ऐकिवात आहे की त्या नव्या अपॉइंटमेंटला लाख दोन लाख रुपये मागितले जातात. म्हणजे इथे पे-, इथे डॉक्टर पाहिजे, तज्ज्ञ डॉक्टर, आणि त्याच्या अपॉइंटमेंटला पैसे खाल्ले जात आहेत. हे बघते का कोण? हे सगळं काम कोणाचं आहे? जो इथला लोकप्रतिनिधी आहे त्यांनी बघायला पाहिजे. अहो, राजकीय इच्छाशक्ती असेल ना, डॉक्टर ओसंडून वाहतील, इतके डॉक्टर येतील. राजकीय इच्छाशक्ती पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.